श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. मार्गशीर्ष महिना दोन डिसेंबरपासून सुरू होणार आहे. तसेच श्रावण महिना महत्त्वाचा मानला जातो, त्याच पद्धतीने मार्गशीर्ष महिना पण तेवढाच महत्त्वाचा मानला जातो. मार्गशीर्ष महिन्यात सगळी वाट बघत आहात गुरुचरित्र पारायणाचे. दत्त जयंतीसुद्धा मार्गशीर्ष महिन्यातच येते, चंपाषष्ठीसुद्धा मार्गशीर्ष महिन्यातच येते, कारण या दिवशी क्षणरात्र उत्सव साजरी करत असतो. आपल्याला कुलदेवीची सेवा करायची असते. मार्गशीर्ष महिन्यात महालक्ष्मीचे व्रत, कथा, महालक्ष्मीची पूजा करायची असते, ते सुद्धा महत्त्वाचं आहे. पद्मपुराणामध्ये महालक्ष्मीने या व्रताचे वर्णन केलेले आहे. जे कोणी ही व्रता करेल त्याला धनधान्य समृद्धीची कमी पडणार नाही, त्यांच्या घरात अखंड वास करेल, हे स्वतः महालक्ष्मी देवीने सांगितले आहे. गुरुवार असल्यामुळे दत्तभक्तांनाही या सेवेला अतिशय महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिना दोन हजार चोवीस गुरुवार चार आलेले आहेत. या चार गुरुवारमध्ये बरेच संग्राम येणार आहेत, बरेच प्रश्न आहेत, त्याच संदर्भाची आजची माहिती आहे. तर व्हिडिओ सगळा बघा, म्हणजे तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. तर मार्गशीर्ष महिना पहिल्या गुरुवार आलेला आहे पाच तारखेला, दुसरा आलेला आहे बारा तारखेला, तिसरा आलेला आहे एकोणीस तारखेला आणि चौथा गुरुवार आहे सव्वीस तारखेला. तर सव्वीस तारखेला गुरुवार असल्यामुळे एकादशीसुद्धा आहे. या दिवशी सफला एकादशी आहे. एकादशी असल्यामुळे महिलांना प्रश्न पडलेला आहे, तर एकादशी आमचीसुद्धा असते, व्रताचे उद्यापन करायचे का, उद्यापन कधी करू शकतो, एकादशी आणि गुरुवार व्रत एकत्र धरू शकतो का? तर पण बघा, मार्गशीर्षचे गुरुवार तर त्या त्या दिवशी तुम्ही दोन उपवास एकत्र धरू शकत नाही. ज्यांचे एकादशीचा उपवास आहे कसा सोडायचा, काय सोडायचा ते आपण नंतर बघूया, नंतरच्या व्हिडिओमध्ये बघूया. तर बघा, सव्वीस तारखेला गुरुवार तुम्ही धरायचा आहे. काय होतं ना, पहिला गुरुवार काय होतं ना, आपल्याला पहिल्याच गुरुवारी मासिक धर्म येतो, अडचणी येतात. ही जी पोथी आहे असं वर्णन केलेलं आहे की कुठल्याही गुरुवारी शुक्ल पक्षातील पहिल्या गुरुवारी व्रताची सुरुवात करू शकता, आठ गुरुवार करू शकता. पण त्यातल्या त्यात मार्गशीर्ष महिन्यातले जर गुरुवार केले तर लाभदायक आणि फलदायक आहे. कधी पाच गुरुवार येतात तर कधी चार गुरुवार येतात. यावर्षी चार गुरुवार आलेले आहेत. आम्ही गुरुवार धरलेले सुरुवात केली होती, पण काही कारणामुळे मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार थांबले. तर आम्ही नव्याने सुरुवात करू शकतो का? तर हो, तुम्ही नव्याने सुरुवात करू शकता. काही कारणांमुळे आम्ही गुरुवार धरू शकत नाही. जरी बाळंतीण झाली असेल तरी कारणांमुळे आपण धरत नाही, तर एक वर्ष तुम्ही थांबून गेला असं जरी तुमच्या बाबतीत असेल तर बघा, असे काही कारणे असतील, जर तरी गेला असेल, थांबून गेला असेल तरी तुम्ही नव्याने सुरुवात करू शकता. तर ह्या काही हरतालिकेसारखा नाही आहे, तुमच्या जरी थांबला तर नव्याने तुम्ही सुरुवात करू शकता. तर आप पहिला गुरुवार जरी राहिला तरी तुम्ही गावाला गेला, काही लग्न कार्याला गेला तर तुम्ही दुसरा गुरुवार करू शकता.
तर बघा, यावर्षी जरी तुम्हाला नाही जमलं, बहिणीचं लग्न असेल किंवा अजून काही तुमच्या जवळचं लग्न असेल तर यावर्षी तुम्ही थांबवू शकता. ते मार्गशीर्ष महिन्यातले व्रतवैकल्य सातत्याने करत असाल तर एक वर्ष गॅप घेतला तरी चालू शकतं, नाही घेतला तरी अतिशय उत्तम. संसारित काही अडचणी असतील, यात्रा आहे, काही दुःखात आहे, असं काही घडलं असेल तर यावर्षी तुम्ही थांबवू शकता. तर बघा, मांडणी कशी करायची तर ती साधी सोपी आहे. संकल्प करायचा आहे. तर बघा, माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. मार्गशीर्ष महिना इतका पवित्र आहे की या या व्रताची सुरुवात करत आहोत तर करून घे. करता आणि करविता सगळे देव आहेत, आपण कोणी नाही, आपण फक्त निमित्त आहोत. प्रार्थना करा, आचमन करायचं आहे, संकल्प करायचा असतो. संसारात जे काही अडचणी आहेत तर त्याच्यानंतर आपल्याला मांडणी करायची आहे. आपल्याला संकल्प एकदाच करायचा असतो. संकल्प सोडताना आपण डबल करायचा गरज नाही आहे. तर मांडणी सकाळी, दुपारी, संध्याकाळी कधीही तुम्ही करू शकता, पण सकाळीच तुम्ही मांडणी करून घ्या. तर बघा, आपलं सगळं घरातलं सगळं आवरल्यानंतर तुम्ही सकाळी मांडणी करू शकता. तर बघा, एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे, पाणी घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये एक रुपया, सुपारी, हळदी कुंकू, फूल टाकायचं आहे आणि तां तांब्याला आपल्याला स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. चारी दिशेला रेषा आणि कुंकवाने आपल्याला रेषा खालून वरती काढून घ्यायच्या आहेत. तर बघा, ती पत्री असते तर ती पण आपल्याला ठेवायची आहे. पाच झाडांची पानं ठेवायची आहेत. नारळ नारळ ठेवायचा आहे, ठेवायचे आहेत पाच प्रकारचे, त्याच्यावर नारळ ठेवायचा आहे, खाली अक्षदा ठेवायच्या आहेत, हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि कलश स्थापना करायचा आहे. तर बघ, घरातला कलश मांडायचा का? तर नाही, तो आपल्याला रोजचा कलश आहे, आपल्याला दुसरा कलश स्थापना करायचा आहे आणि गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. विड्याची दोन पानं ठेवायची आहेत, त्याच्यावर हळकुंड, सुपारी, खारी खोबरं ठेवायचं असतं, पाच फळे ठेवायचे आहेत. या पद्धतीने मांडणी करायची आहे. तर तुम्ही मांडणी देवासमोर करा किंवा दुसऱ्या जागी केली तरी चालेल. तर बघा, पोथी ठेवायची आहे, महालक्ष्मीची कहाणी वाचायची आहे, महालक्ष्मी अष्टकम वाचायचं आहे. उपवास नाही धरला तरी चालेल, मांडणी करू शकता. हो, तुम्ही मांडणी करू शकता, सेवा करा. एखादा जवळचं लग्न असेल तर तुम्ही गुरुवार नाही धरला तरी चालेल, तुम्ही उपवास धरावा लागेल, मग तुम्ही बाहेरचं खाल्लं जाणार, मग उपवास घरी बघा घरी कसा सोडला जाईल याची आपल्याला काळजी करायची आहे. तर बघा, उपवास सकाळी सोडला तरी चालेल, संध्याकाळी सोडला तरी चालेल, ते तुमच्यावर आहे. तर बघा, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, मार्गशीर्ष गुरुवार आणि अकरा गुरुवार एकत्र धरायचे का? तर नाही. मार्गशीर्ष कारण सांगते, एका वेळी दोन व्रतवैकल्य करू शकत नाही, हे नियम असतो. मार्गशीर्ष महिन्यातले ते गुरुवार धरता येतील, अकरा गुरुवार तुम्ही नंतर धरता येतील. तर बघा, तुम्ही जर तुम्हाला अकरा गुरुवार धरायचे असतील तर तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार नाही धरले तरी चालेल. तर बघा, तुम्ही असं केलं तरी चालेल. तर बघा, अकरा गुरुवारचे मांडणी सेवा करा आणि मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवारची सेवा केली तरी चालेल.
मार्गशीर्ष महिन्यातले व्रतवैकल्य करू नका, पण सेवा केली तरी चालेल. तर बघा, ज्यांना उपवास करणं शक्य होणार नाही तर ते मांडणी सेवा करणार आहे, मग ते खाऊन पिऊन करणार आहेत, या पद्धतीने तुम्ही केलं तरी चालेल. असं केल्याने तुमचे अकरा गुरुवार केले जातील आणि मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार गुरुवार बघा सेवा पण तुमच्याकडून होऊन जाईल. तर तुम्ही योग्य जे तुम्हाला योग्य वाटतं ते तुम्ही करू शकता. मार्गशीर्ष महिन्यातले व्रताची मांडणी हे अर्थात आपल्याला दुसऱ्या दिवशी शुक्रवारी त्या वस्तू आहेत तर त्या उचलायच्या आहेत. याचे उद्यापन कधी करायचे आहे? मार्गशीर्ष महिन्यातले उद्यापन त्याच महिन्यात केले जाते. एकादशी आलेली आहे, मग कसं करायचं? तुम्ही जानेवारी महिन्यात पण करू शकता. याचे उद्यापन तुम्ही मार्गशीर्ष महिना संपलेला असतो बघा, मग त्या टायमाला तुम्ही मार्गशीर्ष महिना संपलेला असतो, मग काही ठिकाणी असं नियम असतात की मार्गशीर्ष महिन्यातले व्रत गुरुवारी मार्गशीर्ष महिन्यातच करायचे असतात. तर असं तुमच्याकडे असेल तर बघा तुम्ही आवर्जून नियम पाळा. तर बघा, प्रत्येक गावाकडे प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे नियम असतात, जे तुमच्याकडे आहे तेच नियम तुम्ही पाळावे. नाहीतर तुम्ही जानेवारी महिन्यात जो पहिला गुरुवार येणार आहे तेव्हा तुम्ही उद्यापन करू शकता. उद्यापन खूप साधं सोपं आहे. साध्या पद्धतीने उद्यापन करायचं आहे. पाच महिला किंवा सात महिला कुमारिका असेल तर चालेल. तर सवासणी मग विधवा बोलवायच्या का? असं अजिबात नाही. प्रत्येक स्त्री सेवा करायचा अधिकार आहे. सवासणी आली पाहिजे, मग विधवा असेल काहीच मनात आणायचं नाही. जी स्त्री भेटेल ती तुम्हाला बोलवायची आहे. उद्यापन करा, तुम्ही व्रताची कथा पुस्तक द्या. तर आपल्याला एक फळ अर्पण करायचं आहे, त्यांना फळ द्यायचं आहे. ते पुस्तक आहे, ते कथेचं पुस्तक आहे, ते द्यायचं आहे. आणि बघा तुम्हाला काही तुम्ही काही बनवलं असेल गुडा गुडाचा नैवेद्य तर तुम्ही तो द्या, नाहीतर खीर दिली तरी चालेल. पाच सवासणी बोलवा, जेवू घाला किंवा कुमारिका पण चालतील, तर त्यांना जेवू घाला, मान सन्मान करा. जर बघा तुमचं जरी आमच्या घरात लग्न हे काही नाही आहे, पहिल्या गुरुवारी जरी अडचण आली तर तुम्ही लांब राहा. तुमच्या जरी मुलगी असेल तिच्याकडून करून घ्या. तुम तिच्या मांड तिला मांडणी करायला सांगा, कथा वाचायला सांगा किंवा घरात दुसरं कोणी असेल तर ती त्यांना सांगा तुम्ही उपवास धरा. तुम्ही प्रेग्नंट असाल तर तुम्ही उपवास करायची घाई करू नका. तुमचं बाळ, तुमचं शरीर खूप महत्त्वाचं आहे. एक वर्ष नाही केलं तरी चालेल, काही फरक पडत नाही. जर गुरुवार जरी गुरुवारीच लग्न आलं असेल तर तुम्ही थांबू शकता. व्रताचे पालन होत नाही तर करून त्यात अर्थ नाही आहे. तर नव्याने सुरुवात करायची असेल तर तुम्ही करू शकता. जर तुमचे थांबले असेल एक दोन वर्ष तर तुम्ही नव्याने सुरुवात करू शकता. लवकरच मार्गशीर्ष महिना येणार आहे, दत्त जयंतीसुद्धा आहे, त्यामुळे आपल्याला भरपूर सेवा करायच्या आहेत. खूप.
म्हणून मार्गशीर्ष महिना अनन्यसाधारण महत्त्व आहे. या महिन्यात चार गुरुवार आलेले आहेत. मार्गशीर्ष व्रत साजरी करूया आपण, तर सेवा पण करणार आहोत. मार्गशीर्ष महिन्यात खूप काही करण्यासारखं आहे. तर आज आपण इतकंच बघूया. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.